सुखदाम हॉस्पिटल अँड स्वदेशी पंचगव्य चिकित्सालयाचे डॉक्टर मनीष मारू यांचे झेडपीसमोर क्लिनिक असून ते सर्वच आजारांवर योग्य ती चिकित्सा करून उपचार पद्धतीचा अवलंब करून त्यांनी आजपर्यंत असंख्य रुग्णांना बरं केलंय. त्यांच्याकडे डायबिटीजवर विशेष करून 100% उपचार पद्धतीवर गुण येतो. त्याचबरोबर स्त्रियांचे विविध आजार, त्यामध्ये PCODवर काम करून त्यांना देखील योग्य तो उपचार या चिकित्सा उपचार पद्धतीने देत असतात. असे अनेक आजार आणि त्यावर चिकित्सा, यावर उपचार पद्धती याबाबत त्यांनी आरोग्याचा मूलमंत्र या सत्रामध्ये खास मुलाखतीच्या माध्यमातून मार्गदर्शन केलंय. चला तर भेटूयात मग आज आपण सुखदाम हॉस्पिटल अँड स्वदेशी पंचगव्य चिकित्सालयाचे डॉक्टर मनीष मारू यांना.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण, Star 24 Fast न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. आरोग्याचा मूलमंत्र या सत्रामध्ये आपण विविध डॉक्टरांशी चर्चा करत असतो आणि उपचार पद्धती, आजार या सर्व गोष्टींबद्दल आपण त्यांच्याकडे जाणून घेऊन आपल्यासमोर मांडत असतो. आज देखील आपण सुखदाम हॉस्पिटल अँड स्वदेशी पंचगव्य चिकित्सालयाचे डॉक्टर मनीष मारू यांच्याकडे आपण आलेलो आहोत. त्यांच्याशी आपण विविध आजार आणि उपचार पद्धती याबद्दल जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सर, या कार्यक्रमामध्ये आपलं खूप स्वागत. प्रेक्षकांसाठी आपला परिचय.
मी गव्यसिद्ध डॉक्टर मनीष मारू. मागील 2017 पासून पंचगव्य चिकित्सा पद्धती निर्मित आम्ही सेवा देत आहोत रुग्णांना आणि असंख्य आजारांवरती आम्ही मात केलेली आहे आणि सेवा ही अजूनपर्यंत चालू आहे आणि पुढे पण आम्ही सेवारत आहोत.
येस, नक्की सर. खरं तर आपण ज्या पद्धतीने काम करताय, ज्या पद्धतीने सगळ्या उपचार पद्धती आपण रुग्णांना देऊन त्यांना बऱ्या करण्याचा 100% प्रयत्न करतात, त्याबद्दल मी तर खूप म्हणजे कौतुक करतो या बाबतीमध्ये. सर, आपल्या या याची सुखदाम हॉस्पिटलची आणि या स्वदेशी पंचगव्य चिकित्सालयाची स्थापना साधारण कधी झाली?
मे 2017 रोजी आपण स्वदेशी पंचगव्य चिकित्सालयाची स्थापना केली आणि हळूहळू पुढे जात जात आपण मग शिर्डीमध्ये सुखधाम हॉस्पिटल हे मागच्या वर्षीच आपण स्थापन केलेलं आहे.
बरं, वा वा, बरं. सर, आता मी येतो आपल्या खरं तर मेन उपचार पद्धतीकडे. सर, ॲलोपॅथी झालं, होमिओपॅथी झालं, आयुर्वेदिक झालं आणि एक पद्धती. रुग्णांना जशी गरज आहे त्या पद्धतीने रुग्ण त्या उपचार पद्धतीचा अवलंब करत असतो. काय की आपण पुढे जाण्यापूर्वी थोडंसं आपल्या उपचार पद्धतीकडे येऊ की लोकांचा जो कल आहे अजूनही की या उपचार पद्धतीकडे नाही, कुठेतरी मानसिकता ती अशी की बाबा मला तात्काळ तो रिझल्ट म्हणून ते उपचार पद्धती घेतो किंवा काय, तर हे कुठेतरी बाजूला झालं पाहिजे आणि इकडे वळलं पाहिजे. काय सांग?
हे बघा, ही चिकित्सा पद्धती काय आत्ताची नाही, नवीन नाही.
हो, हो.
3500 वर्षापूर्वी महर्षी वाग्भट होते, त्यांनी ह्या चिकित्सा पद्धतीला जन्म दिला होता.
हं. हो.
याचं नाव आहे पंचगव्य.
हं.
मतलब म्हणजे आपली जी भारतीय गोमांस आहे, ज्याला आपण इंडिजिनियस काऊ म्हणतो, तिचे 5 मूळ गव्य आहेत.
हो. हं. हो.
त्याच्यापासून आपण औषधी निर्मित करतो आणि असाध्यचे असाध्य रोग पण आपण बरे करतो.
हं. बरं.
पण काही वर्षापूर्वी, समजा 200-250 वर्षापूर्वी जेव्हा इंग्रज आले, त्यांनी ही चिकित्सा पद्धती डावलण्यात आली त्यांच्यावर आणि ही कुठेतरी विलुप्त होऊन गेली.
हं. बरं. हं.
मग आमचे गुरुबंधू राजीव दीक्षित यांनी याला पुनर्जन्म दिला, याचं गुरुकुल स्थापन केलं, तिथे आम्ही जाऊन प्रशिक्षण घेतलं आणि या चिकित्सा पद्धतीला पुन्हा जिवंत केलं.
हं. हं.
आता रिझल्ट्स याचे असे आहेत की याला ॲक्च्युली आयुर्वेदचाच एक भाग आहे, ज्याच्यामध्ये आपण आजारावरती कामच करत नाही, आपण आजाराच्या मुळावरती काम करतो.
हं. हं. बरं.
तर अशी ही चिकित्सा पद्धती आहे. आणि हळूहळू कसं असतं की सपोजिंग एखादा व्यक्ती आपल्याकडे ट्रीटमेंट घ्यायला येतो आणि तो जेव्हा पूर्णपणे बरा होतो तेव्हाच तो रेफर करत असतो पेशंटला.
हो. हं. हो. बरं.
आणि त्या हिशोबाने मग त्यांनी जर 100 लोकांना सांगितले तर त्याच्यातले 10 टर्नआउट होतात.
हं.
रेशो तसाच असतो, कारण की पारंपरिक आतापर्यंत जे चाललेलं आहे त्याला लोक ब्रेक देत नाही लवकर, असहनीय होतं तेव्हाच आमच्याकडे येतात.
येस, येस. बरोबर. हो. येस. खरं तर आपण सर्वच आजारावरती हे उपचार करत असतो, परंतु विशेष असं आहे की आपण डायबिटीजवर 100% काम करत असतो. काय सांगाल?
आतापर्यंत आपण 10,000 पेक्षा जास्त रुग्णांना त्यांचे डायबिटीज रिव्हर्स केलेले आहे आणि त्यांचे आता जर बघितलं तर साधारण 6 महिने ते 1 वर्ष या ट्रीटमेंटमध्ये त्यांचे पूर्ण जे काय म्हणतात त्यांना शुगर कंट्रोल केलेली आपण, त्यामध्ये आपण इन्सुलिन सुद्धा बंद केलेले.
हं. हं. हो.
जे लोक साधारण 70-80 युनिट इन्सुलिन डेली घेत होते त्या पेशंटचे पण हळूहळू आपण इन्सुलिनचे डोस कमी करून ते पण बंद केलेले.
हां. हं. हं.
बेसिकली होतं काय, आपला जो पॅनक्रिया आहे त्याच्यामध्ये 2 प्रकारचे सेल्स असतात, एक बीटा आणि एक गामा.
हं.
हे दोन्ही ना द्रव रिलीज करत असतात. एक रिलीज करतो इन्सुलिन, दुसरं ग्लुकोगॉन.
हो. हं.
हे जेव्हा अकार्यक्षम होऊन जातात तर त्यावेळेस आपल्या रक्तामध्ये हे दोन्ही द्रव येत नाही.
हो. येस. हं.
आपण काय करतो, आपली जी औषधी आहे ही त्या दोन्ही सेल्सला प्रोॲक्टिव्ह करून टाकते, रिजनरेट करते, जेणेकरून नॅचरली त्या शरीराला जे द्रव पाहिजे ते ऑटोमॅटिकली रिलीज होतं.
ओके. हं. हं. हं.
आणि हळूहळू जसे जसे त्याचे ना पॅरामीटर्स लेवलवर येतात, आपण काय करतो, आपली औषधं पण टेपर करतो आणि हळूहळू ती बंद करतो, जेणेकरून त्याचे नॅचरली परत रिव्हर्स होऊन जातो.
हं. हो. हो, बरोबर.
अशी पद्धती आहे.
येस. जसं आता मगाशी आपण उल्लेख केला की इन्सुलिन घेणारे रुग्ण ते प्रमाण देखील वाढते सर. बरीच कारणं देखील असतात आणि त्या पद्धतीने देखील आपण उपचार करून ते देखील रुग्ण फार कमी केले. तर नेमकी कारणं देखील काय असतात सर याचे?
कसं असतं हे बघा, आतापर्यंत आपण आमच्याकडे डेटाबेस आहे 2700 पेक्षा जास्त पेशंटचे इन्सुलिन आपण बंद केलेले आहे, राईट.
हो, बरोबर.
याचं मूळ कारण काय आहे, ज्यावेळेस आपण कुठली औषधी पद्धती स्वीकारतो तर हळूहळू होतं काय, आपलं शरीरचा जो तो ऑर्गन आहे तो इन्सुलिन बनवायचंच बंद करतो.
हां. हं. हं.
हळूहळू त्याची लाईफस्टाईल जर आपण सुधारवली नाही तर ते पूर्णपणे ते इन्सुलिन यायचं बंद होतं.
हो.
मग मला इन्सुलिन तर पाहिजे ना, तर मला सिंथेटिक इन्सुलिन जे बाजारात अवेलेबल आहे ते कुठल्याही तरी कंपनीचं घ्यावं लागतं.
हं. हो. हो. बरोबर.
मग मी सिंथेटिक इन्सुलिन ज्यावेळेस इंजेक्ट करतो माझ्या शरीरामध्ये तर माझा जो पॅनक्रिया आहे तो 100% ते बनवायचं बंद करतो, कारण की बाहेरून सपोर्ट मिळतो त्याला, तो अतिरिक्त बनवायचं बंद करून टाकतो, राईट.
हं. हो. हो.
तर अशा पद्धतीने तो हळूहळू हळू आपला जो पॅनक्रिया आहे तो अकार्यक्षम होऊन जातो.
हं. ओके.
म्हणून आपली औषधी काय करते, पुन्हा त्याला रिजनरेट करते आणि पूर्ण जे इन्सुलिन पाहिजे आहे, ग्लुकोगॉन पाहिजे आहे, हे परत त्याला रिलीज करायला भाग पाडते.
हो. हं.
या पद्धतीने काम करते.
येस. जसं मगाशी पण एकदा आपण उल्लेख झाला चर्चा करत असताना की सर्वच आजारांवर आपण काम करत असतो. बरेचसे जुनाट असे आजार असतात की एखादा रुग्ण सगळ्या उपचार पद्धतींचा अवलंब करून मग आपल्याकडे येत असतो, परंतु त्याची मानसिकता अशी झालेली असते की बाबा मी एवढे हे केलं ते केलं, आता मला इथे जाऊन काय फरक पडणार आहे. म्हणून खरं तर रुग्णांसाठी आणि प्रेक्षकांसाठी कोणकोणते आजार आणि ही उपचार पद्धती परत एकदा कशा पद्धतीने काम करते, किती कालावधी लागतो हे जर कळालं तर नक्कीच त्याचा फायदा घेतो.
आमच्याकडे येणारा पेशंट आहे ना, त्याची फाईल आहे ना इतकी जाडी असते किंवा 4-4 5-5 फाईल्स असतात, कारण की तो पूर्ण जग फिरून आलेला असतो.
हो, बरोबर. रुग्णालय असतं. हो.
आणि इथे आल्यानंतर आमच्याकडे प्रत्येकाचा रेकॉर्ड असतो.
हं.
तर साधारण जितकी जुनी तो ट्रीटमेंट घेत असेल, फॉर एक्झाम्पल एखादा व्यक्ती कुठल्या आजारावरती 30 वर्षापासून ट्रीटमेंट घेतो, तर त्याचा परतीचा जो कालावधी असतो आपल्या औषधीमार्फत तो साधारण वर्ष ते 1.5 वर्षपर्यंत लागतो त्याला.
हं. हं.
आणि कुठला व्यक्ती असेल की त्याने आताच वर्ष 2 वर्ष आले त्याची ट्रीटमेंट सुरू केली, त्याला डायग्नोज झालेला आहे की आता आजार झालेला आहे, तर त्याची रिकव्हरी मात्र खूप फास्ट होते.
ओके.
आणि याच्यामध्ये तुम्ही बालदमा असू द्या, TB असू द्या, MDR ज्याला म्हणतो मल्टी ड्रग रेझिस्टन्स ट्युबरक्लोसिस, तो पण आपण व्यवस्थितपणे रिव्हर्स करतो.
हं.
ॲसिडिटीचे प्रॉब्लेम्स असेल, त्यानंतर संधिवात असेल, ब्लड प्रेशर आहे, इनफॅक्ट कॅन्सरला पण आपले औषधी जे आहेत ते खूप गुणकारी आहे.
हो. हं.
म्हणजे आमच्याकडे टेस्टिमोनियल्स आहेत की 4th स्टेजचे कॅन्सर पण आपण बरे केलेले आहे.
बरं.
तर कुठलाही मानव शरीरातला जो आजार असेल त्याला उपचार करण्यासाठी आपल्याकडे गव्य आहेत, ते आपण त्यांना देतो.
हो.
प्लस त्यांची पेशंटची लाईफस्टाईल याच्यावरती पण आपण काम करत असतो.
हां. वा. याच्यावरून दुसरा प्रश्न असा आहे की ज्या रुग्ण आपल्याकडे येत असतो त्याला आधीचे काय औषधं चालू असतात आणि मग त्याचा पहिला प्रश्न आणि पहिली शंका तीच असते की मग आता ही ट्रीटमेंट मी चालू करत असताना त्याचा काही साईड इफेक्ट होईल का, किंवा मला ते घेतल्यानंतर त्याचा काही वेगळा त्रास होईल का, तर त्याबद्दल काय सांगाल?
ते पेशंट टू पेशंट डिफर करतं.
ओके.
सगळ्या प्रत्येक पेशंट्सला आपण पहिल्या दिवशीपासून त्यांची चालू औषधी बंद करायला लावत नाही.
हां.
काही पेशंट असतात की त्यांना डे 1 पासून आपण बंद करायला लावतो, त्याचे साईड इफेक्ट्स काय होत नाही. आणि जरी ते कुठल्या दुसऱ्या पॅथीची औषधं घेत असेल तरी आपल्या औषधांचा आणि त्या औषधांचा काहीच एकमेकांशी संबंध नसतो, त्यामुळे साईड इफेक्ट होत नाही.
हो. बरं. हो.
मात्र ब्लड प्रेशरचे जे रुग्ण असतात त्यांना आम्ही त्वरित त्यांचे चालू मेडिसिन्स बंद करायला लावत नाही, कारण की त्या शरीराला सवय झालेली असते.
हो. हो.
तर आपली औषधं पण देतो, त्यांची औषधं पण सुरू ठेवतो आणि हळूहळू महिना 2 महिन्यानंतर चालू त्यांची पहिली चालू असलेली औषधी ते आपण टेपर करतो, हळूहळू कमी करतो आणि आपली औषधीचा डोस वाढवतो.
हो. हो.
असे करून आपण जातो आणि मग त्याला रिझल्ट मिळतात तसे.
वा वा. आता तुम्ही जरा स्त्रियांच्या आजाराकडे, कारण सध्या जीवनमान एवढं बदलत चालले, जीवनशैलीच बदलत चालली सगळ्या गोष्टींचं, आणि ताणतणाव असेल, मानसिक ताणतणाव असेल, बाकीच्या गोष्टी असतील, आणि या स्त्रियांच्या आजारामध्ये विविध प्रकारे वाढ होत चालली आता, आणि त्यातही आपण खरं तर PCOD वरती विशेष काम करतो, उपचार पद्धती आपल्याकडे, तर काय म्हणू शकता?
असं आहे की PCOD जो आजार आहे तो गर्भपिशवीशी निगडीत आहे आणि फार कमी वयामध्ये लहान मुलींना PCODचा त्रास होतोय, स्त्रियांना पण सुरू होतो.
हो. बरोबर.
याचं मूळ कारण काय आहे हे कोणीच सांगत नाही. बेसिकली होतं काय, मासिक धर्मामध्ये स्त्रिया जे आज सिंथेटिक पॅड्स वापरत आहेत हे त्याचं मूलभूत कारण आहे, राईट?
हो.
तर ते होतं काय, तो जो पोर्शन आहे जिथं पॅड ठेवतो आपण तो युट्रसला डायरेक्ट ओपन आहे आणि तिथे आहे ना दरवेळेस बॅक्टेरिया साचत असतो आणि तो बॅक्टेरिया दर तासाला आहे ना मल्टिप्लिकेशनमध्ये वाढतो. म्हणजे 2000 बॅक्टेरिया असतील तिथं तर एक तासामध्ये ना ते 20,000 होतात आणि त्याच्या पुढच्या तासामध्ये 2 लाख होतात आणि तो पोर्शन युट्रसला डायरेक्ट ओपन असल्यामुळे तो बॅक्टेरियल इन्फेक्शन वरती होऊन जातो, राईट? तर पारंपरिक जे बघा पूर्वी आपल्याकडे ज्यावेळेस पॅड्स कंपनी नव्हते आले, कोणी नव्हतं आलं, त्यावेळेस आपल्याकडे स्त्रिया काय यूज करत होते? कॉटन. तर आज परत ती गरज आहे की आपल्याला पुन्हा कॉटनकडे वळावं लागेल. नाही तर ऑर्गॅनिक कॉटन पासून पॅड्स तयार होतात, ते थोडे महाग पडतात, पण you should take, म्हणजे त्याला कसं असतं की 2 पैसे खर्च झाले तरी चालेल, पण माझं शरीर जे अनमोल आहे त्याला वाचवणं गरजेचं आहे.
हो. येस.
तर तुम्ही ऑर्गॅनिक कॉटन पासून तयार झालेले पॅड्स घेऊ शकता हे सिंथेटिक पॅडच्या मुकाबले, जेणेकरून तुम्ही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता.
हो.
एकदा तुम्हाला प्रॉब्लेम झाला तर आपल्याकडे PCOD साठी पण 100% औषधी आहेत, पण आमचा कल औषधी विकण्यामध्ये कमी आहे.
हो. येस.
एकदा तुम्ही बरे झाले तर तुम्हाला औषध घ्यायची गरज नाही, पण तुम्ही तुमच्या डेलीचे जे यूज करतात त्याच्यामध्ये चेंजेस करा, सो that तो परत अकर होणार नाही.
हो. येस येस येस. महत्वाची गोष्ट तर खरं तीच आहे, हायलाईट करण्यासारखा तो मुद्दा सरांनी सांगितलेला आहे आपल्याला.
उपचार पद्धती ही प्रत्येक होमिओपॅथी असेल, आयुर्वेदिक असेल, अजून कुठली पद्धत असेल, उपचार हे केले जातात. परंतु जसं आपल्याकडे प्रत्येक गोष्ट विशेष आहे असं मी आवर्जून सांगेल, डाएट प्लॅन त्याच्यावर आपण विशेष भर दिला जातो आणि मग त्या पद्धतीने ते कुठे त्याला सपोर्ट करत असतं. काय सांगा?
फक्त डाएट प्लॅन नाहीये, हे पूर्ण दिनचर्याचा हिस्सा आहे.
हो, येस
आज तुम्ही जर बघितलं जगामध्ये 99%, 99 नाही मध्ये 95% जे आजार आहेत ना, हे लाईफस्टाईल डिझीज आहे.
येस
आपली दिनचर्या बिघडलेली आहे, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये त्या रोगाने प्रवेश केलेला आहे.
येस येस.
तर याचं एक मूळ कारण असं असू शकतं की आपल्या भारतामध्ये, भारत हा निरोगी देश होता. थोड्याच वर्षापूर्वीचं जर तुम्ही बघितला इतिहास तर आपल्याकडे फार रुग्ण नव्हते, पण हळूहळू रुग्णांची संख्या वाढत गेली. आज जितके हॉस्पिटल्स आहे त्याच्यापेक्षा काही पटीने रुग्ण आहे. पूर्ण भारतामध्ये शक्यच नाही एवढे रुग्ण तपासणं, एवढे कमी हॉस्पिटल्स आहे आपल्याकडे किंवा चिकित्सालय म्हणा, ते शक्य नाही.
हो.
पण एवढे रुग्ण वाढले कसे का? कारण की त्यांची लाईफस्टाईल खराब झाली, राईट? त्यांचं खानपीन चेंज होऊन गेलं. तर आपल्याला काय करायचं, आम्ही ज्यावेळेस चिकित्सा करतो, त्यांना औषधी देतो, तर औषधीबरोबर त्यांची दिनचर्या आणि आहार याच्यावरती सगळ्यात जास्त काम करत असतो, जेणेकरून एकदा तुमचा आजार बरा झाला की तुम्ही औषधी बंद करा, पण ही दिनचर्या आणि तुमचा आहार याला कंटिन्युअस ठेवलं तर भविष्यात तुमच्या शरीरामध्ये तो आजार प्रवेश करणार.
हो. हं.
तर अशी आपण त्यांना म्हणजे वॉकिंग पासून सूर्यनमस्कार, काही योगासनं, म्हणजे प्रत्येक आजारासाठी वेगवेगळे योगासनं आहेत, ते आम्ही त्यांना करून दाखवतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही व्हिडिओ काढा, तुम्ही करताना आम्हाला सेंड करा, काही चुकत असेल तर आम्ही तुमच्याकडनं करून घेते.
हो. हं. हं.
अशा पद्धतीने त्यांचं सकाळ सुरुवात करतो.
हं.
त्यानंतर थोडी औषधी असती आणि मग आहारामध्ये काय घ्यायचं, आहाराचे स्पेसिफिक टाइम्स असतात जे आपल्याकडनं पाळले जात नाही.
हं. हं.
Because बघ, आज मी आयडियल दिनचर्या कोणाला जरी सांगितली तर प्रत्येकाला ती शक्य नाही.
हं.
प्रत्येकाचे टाइम ऑफ वर्किंग्स वेगवेगळे आहेत, कोणाचा तर घरी यायचा परत यायचा टाइमच नाही.
हो. हं.
तर अशा वेळेस कसं ऍडजस्ट करायचं, तर पेशंट टू पेशंट तो डिफर होतो.
हो.
पण आम्ही काळजी घेतो की प्रत्येकाला आम्ही ऍटलिस्ट आहे ना तो 70% फॉलो करतो याची काळजी घेतो आम्ही, जेणेकरून त्याला रिझल्ट खूप फास्ट मिळतात.
हं. हं. खरं तर तुम्ही मी त्याच मुद्द्याला जर हात घालणार होतो. काय झालं की आता बऱ्याच लोकांना शिफ्ट वाईज ड्युटी असते, फर्स्ट सेकंड किंवा नाईट असते, आणि मग त्यावेळेस त्यांना ते सगळ्या गोष्टी प्लॅन करायचं आहे परंतु करूच शकत नाही त्यांच्या या गोष्टीमुळे.
बिलकुल
मग अशा वेळेस हा नक्कीच तुमचं हे जे मार्गदर्शन त्यांना ते उपयोगात पडू शकेल. नाही 100% पण 70% जरी त्यांना ते फॉलो करता आलं तरी नक्कीच त्यांना त्याचा फायदा होणार आहे.
बिलकुल.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न की वातावरण बदलत चाललंय सगळं, आता जीवनशैली बदलत चालली आणि वेगवेगळे आजार, म्हणजे असे आजार आता उद्भवतात की त्यांना नावं काय ठेवायची आणि ते मेडिसिन्स कशा पद्धतीने उपलब्ध होतील आणि ते कशा पद्धतीने त्याचा रिझल्ट रुग्णांना येईल, अशा पद्धतीचं काम चालू आहे. अशा ह्या सगळ्या प्रकारामुळे ह्या चिकित्साचा आपल्याला प्रचंड फायदा आहे, परंतु याकडे अजूनही लोकांचा कल नाही आहे. काय कारण आहे?
कारण एक आहे की मागील 200 वर्षामध्ये जे आता प्रचलित आपल्या चिकित्सा पद्धती आहे त्याच्याकडे लोकांचे फुटफॉल ज्याला आपण म्हणतो की एखाद्या व्यक्तीला कुठला आजार झाला की सपोज एखाद्या मुलाला काय आजार झाला तर त्याचे वडील सगळ्यात पहिलं काम काय करतात, बरोबर, जे पारंपरिक चाललंय तिथंच घेऊन जातात, राईट.
हो.
हळूहळू लोकांच्या मानसिकतेमध्ये बदल घडणार आहे. आता तुम्ही जर बघितलं तर आता अख्खं जग हे आयुर्वेदाकडे वळत आहे, है ना.
हो.
आयुर्वेदाचे खूप सारे चिकित्सा पद्धती आहेत. तुम्ही ना काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत फिरा, प्रत्येक रिजनचे वेगवेगळे आयुर्वेद चिकित्सक आहेत, है ना. मूळ त्याचं जे आहे ते एकच आहे, पण चिकित्सा पद्धतीमध्ये थोडाफार चेंजेस असतो. पण आज लोकांना ऑल्टरनेटिव्ह पाहिजे की बाबा मला फक्त एक नाही, मला आहे ना समजा मी एखाद्या डॉक्टरकडे गेलो तर आज लोक काय करतात, क्रॉस व्हेरिफिकेशन करतात की हा ठीक आहे, मला तुम्ही हे सांगितलेलं असं असं, पण माझा मूलभूत अधिकार काय आहे, मी दुसऱ्या डॉक्टरकडे पण जाऊ शकतो, क्रॉस व्हेरीफाय करू शकतो, राईट.
येस. हो.
तर लोकांना ही जाणीव होत चाललेली. आता पहिले कसं होतं, डॉक्टर टू डॉक्टर करत होते, आता लोक pathy to pathy cross verification करतायत.
येस.
आणि हळूहळू का होईना ही पॅथी पण आपले पाय भक्कम मजबूत करण्याचा विश्वास आहे मला, कारण की रिझल्ट जेव्हा मिळतो त्याच वेळेस लोक कन्वर्ट होतात.
हो. हो.
कुठल्याही पॅथीमध्ये जर रिझल्ट नाही मिळाले तर तुमचं कन्व्हर्जन रेशो हा कमी कमीच होत जातो.
हो. येस. येस.
पण आम्हाला माहिती आहे की ज्या स्पीडनी म्हणा किंवा ज्या पद्धतीने आपण रिझल्ट अचीव्ह करतोय तो लोकांचा फुटफॉल नक्कीच वाढणार आहे.
येस. यासाठी आपण काही शिबिरांचं वगैरे आयोजन करत असतो का? आजपर्यंत कुठे आपण बाहेर असे पद्धतीने सोशल अवेअरनेस म्हणून काही गोष्टी केल्यात का?
हो, आमचे बऱ्याच ठिकाणी लेक्चर असतात. प्लस आम्ही महिन्यातून एक वेळेस किंवा पॉसिबल झालं तर महिन्यातून 2 वेळेस आरोग्य चिकित्सा शिबिर करत असतो वेगवेगळ्या ठिकाणी, राईट. तर कुठलं स्वाध्याय केंद्र असेल, त्यानंतर सिनियर सिटीजनचे कुठले क्लब्स असतील, शाळेतले मुलं असतील, शाळेतले मुली असतात जे आता 12 वर्ष कंप्लीट झालेले आहेत, त्यांना मासिक धर्म सुरू होणार आहे, राईट. तर त्यांना गायडन्स करणं की कसं काय करायचे, असे आमचे छोटे छोटे शिबिर चालत असतात, जेणेकरून अवेअरनेस पण वाढतो.
हो.
आणि लहानपणी जर त्यांना आपण चांगलं गायडन्स केलं तर मुळात त्यांना ते आजारीच पडत नाही.
हो. नाही. राईट.
आणि वयस्कर लोकांपेक्षा लहान मुलं ना लवकर आकलन करतात आणि आमचा एक्सपिरियन्स आहे की ते खूप फास्ट शिकतात आणि त्यांच्या जीवनामध्ये अवलंबून म्हणजे आचरणात आणतात ते.
येस. हो.
ते आमचा एक्सपिरियन्स आहे आणि हळूहळू ना लोक टर्नआउट होत आहेत याच्यामध्ये.
नक्कीच.
वा वा. शेवटच्या प्रश्नाकडे येतो सर मी. जसं मगाशी पण उल्लेख केला की आता सगळं बदलत चाललंय आणि आपण तर विशेष करून भर देतो की ऑर्गॅनिक, की जे काय असेल आपण जे खाणार वगैरे सगळ्या गोष्टी किंवा ते मुळावर जर घावा घालायचा असेल आपल्याला तर ह्या गोष्टींचं पालन करणं खूप गरजेचं आहे किंवा अवलंब करणं गरजेचं असतं. सध्याची परिस्थिती अशी आहे की डिप्रेशन हा एक प्रकार प्रचंड आहे की त्याच्यामुळे खूप त्रास होतो. एक माणूस घरामध्ये डिप्रेशन असले की संपूर्ण परिवाराला त्याचा त्रास असतो. त्याची कारणं वेगवेगळी असतात. ट्रीटमेंट घ्यायला मनुष्य अजूनही लाजतो किंवा त्याकडे जायला घाबरत असतो किंवा त्याची वेगळी मानसिकता असते. दुसरी गोष्ट असं की वेगवेगळे आजार प्रत्येक घरामध्ये 2-2 3-3 रुग्ण आहेत, परंतु सगळं करून देखील ते बोलतात की आता आम्हाला हे नको आहे, आम्हाला उपचारच नको आहे. म्हणून पूर्ण आज एक कुटुंब म्हणण्यापेक्षा अशी बरीच कुटुंब आहे, अशी बरेच लोक आहेत, असे बरेच रुग्ण आहेत, त्याच्यामुळे हे याचा प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे. हे कुठेतरी थांबावं. काय प्रिकॉशन घ्यायला हवी आणि नुसती प्रिकॉशन नाही तर आपण योग्य मार्गदर्शन घेऊन योग्य तज्ञांचा सल्ला घेऊन जर अशा पद्धतीने याची चिकित्सा करून आपण जर आपला आजार बरा केला तर फायदा होईल. काय मार्गदर्शन करा?
पहिला जो तुम्ही पॉईंट घेतला ना तो त्याच्यावर आपण चर्चा करूया पहिले की बघ आज वातावरणामध्ये इतकी दूषित वातावरण आहे, म्हणजे इनफॅक्ट त्यांना तुम्ही इकडनं बाहेर पडले, रोडवर गेले तर तुम्ही इतकं प्रदूषण स्वतःच्या शरीरामध्ये घेऊन टाकता.
हो, येस, नक्कीच. हो हो.
तुम्ही जे खाताय त्याच्यामध्ये दुनियाभरचं केमिकल आहे.
येस.
जरी व्हेजिटेरियन असेल पण त्याच्यामध्ये जे जमिनीमध्ये टाकलेलं फर्टिलायझर आहे, ते फवारण्या जे केलेले आहे ते कुठे ना कुठे तुमच्या शरीरात चाललेलं आहे, राईट? तर याला डिटॉक्स कसं करायचं? सगळ्यात पहिले तर तुम्हाला जर रोग बरा करायचा असेल तर सगळ्यात पहिले तुमच्या शरीराला डिटॉक्स करावं लागेल, त्याच्यानंतरच चिकित्सा सुरू होतात.
बरोबर.
तर देशी गाई म्हणजे इंडिजिनियस काऊ, हिचं जे गोमूत्र आहे हिच्यामध्ये 100% तुमच्या शरीरातलं कुठलंही केमिकल डिटॉक्स करायची ताकद आहे, राईट? तर पूर्वी बघा, तुम्ही फक्त कल्पना करा की आजपासून 200-250 वर्षापूर्वी आपल्याकडे भारतामध्ये व्हर्टिकल स्ट्रक्चर नव्हते, म्हणजे बिल्डिंग्स नव्हत्या, है ना?
बरोबर.
तर प्रत्येकाच्या अंगणामध्ये ना, अंगणामध्ये बाहेर लिंबाचं झाड होतं, त्याला बांधलेली गाय असायची आणि घराच्या अंगणामध्ये तुळशीचं झाड होतं.
बरोबर. येस.
हे सगळे सायंटिफिक आहे. याच्यात त्यांना आपण म्हणतो की तुळशीचं झाड एकमेव झाड असं आहे की त्याच्यात आपण पाणी टाकल्या टाकल्या ते ना ऑक्सिजन एमिट करतं.
हां. वा.
घरातली स्त्रियांकडे ते काम होतं की सकाळी सकाळी जल टाकायचं आणि प्रदक्षिणा करायची.
हां. येस.
त्याचं काय होतं की स्त्री ही कंटिन्युअस किचनमध्ये असती, किचनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा धूर असतो, काय चूलवर करायची तेव्हा काम, तर तिच्या शरीरामध्ये ना कार्बन मोनॉक्साईड, कार्बन डायऑक्साईड हे जात असत, पण तिला फ्रेश ऑक्सिजन दिवसभरामध्ये मिळाला पाहिजे म्हणून ती तुळशीला पाणी टाकत होती.
हो.
तर हे पारंपरिक. आता लिंबाच्या झाडाजवळ गाय बांधलेली असत, तर पूर्वी लोक काय करायचे, घरातून बाहेर निघताना गायीनी जर गोमूत्र सोडलं ओंजळमध्ये घ्यायचे, प्यायचे आणि निघून जायचे.
हो. हो.
त्याला लोकांनी धार्मिक दृष्टिकोनातून बघितलं, पण it is not धार्मिक, हे पूर्णपणे सायंटिफिक आहे.
हं. हां. सायंटिफिक आहे. बरोबर.
पण झालं काय, आपले बैठे घर बंद झाले, व्हर्टिकल स्ट्रक्चर आले.
हं.
आता 20व्या मजल्यावरती कशी काय मी गाय घेऊन जाऊ शकतो?
हं.
पॉसिबल नाही.
नाही.
वरती तर तुळशीचं झाड पण नाही, लिंबाचं झाड तर विसरूनच जा.
हं. विसरून जा. हं.
तर हळूहळू काय झालं, हे आपल्या जीवनातून निघून गेलं, म्हणून आजारांनी प्रवेश केला.
हं. येस.
कुठेतरी आपल्याला हे परत आणायचंय. आता प्रत्येकाला शक्य नाहीये.
हं. हो.
तर ही चिकित्सा पद्धतीमध्ये होतं काय, आपण काय केलेलं आहे की गोमूत्र याचं आपण संकलन नाही करू शकत, कारण की त्याच्यामध्ये घटक असतो ज्याला आपण अमोनिया म्हणतो.
हो. येस.
तो प्रत्येक तासाला वाढत असतो आणि तो जास्त अमोनिया पण आपल्या शरीराला घातक असतो.
हं. हं.
आपण काय केलेलं आहे, गौमूत्राचं अर्क पकडलेलं आहे आणि आपण research करून करून त्या अर्काला असं केलेलं आहे की त्याचं न स्मेल येतो न त्याला टेस्ट असतं.
हं. हं.
It is as good as water, पाण्यासारखं आहे ते घेण्यासाठी.
हं, हं.
त्याच्यामध्ये आपण विशिष्ट वनस्पती टाकतो विशिष्ट आजारासाठी, आणि जो व्यक्ती निरोगी आहे तो क्लीन अर्क घेऊ शकतो, जेणेकरून त्याच्या शरीरात 108 प्रकारचे रोग येणारच नाही, प्रिव्हेन्शन.
हं. हो. बरं. हां, हां, हां. Okay, okay. हां.
हा.
हो.
आणि ज्याला काही विशिष्ट आजार आहे तर त्याच्यासाठी आपण वनस्पतीयुक्त गोमूत्र अर्क देतो, जेणेकरून त्याचं डिटॉक्स पण होऊन जातं आणि ते जी वनस्पती आहे त्याची गोमूत्राबरोबर आल्यामुळे पोटेन्सी वाढून जाते, म्हणजे त्याची ताकद वाढून जाते आणि ती फास्ट काम करते.
हं. हं, हं. हो. येस. मस्त, मस्त.
तर अशा पद्धतीने ही चिकित्सा पद्धती चाललेली आहे.
वाह! वाह! हं. खरं तर हे मार्गदर्शन असणं खूप गरजेचं आहे, तरच कुठेतरी तो मनुष्य इकडे वळणार आणि तो उपचार करून आपलं आरोग्य जर बघायला गेलं तो उत्तम करून घेऊ शकतो. पुन्हा एकदा प्रेक्षकांसाठी, खरं तर सगळेच आजार आहेत, परंतु काय असतं की कुठेतरी एक मनामध्ये असतं की अरे हां, मग कोणकोणते आजार नेमके आणि मग कशा पद्धतीने चिकित्सा आणि मग त्याच्यासाठी संपर्क क्रमांक आणि पत्ता. सुरुवात तर पहिले आजाराबद्दल सांगा आणि मग बाकीच्या गोष्टी.
मानव शरीरामध्ये जेवढे पण आजार आहे हे सर्व बरे करण्याची ताकद ही आपली भारतीय गोवंशमध्ये आहे, ज्याला आपण गोमाता म्हणतो.
हो.
बघा, आपण इतके प्राणी आहेत, 64 लाख योनी आहेत आपल्याकडे, पण आपण मातेचा दर्जा कोणाला दिलेला आहे?
हो.
गोमातेला.
हो.
का? कारण की ती जे पण गव्य सोडतीये ती आपल्यासाठी सोडते. जसं आई आपल्या तोंडातला घास मुलासाठी सोडते, तसं ती गोमाता आपल्यासाठी सोडत असते, म्हणून आपण तिला गोमातेचा दर्जा दिलेला आहे.
हो. हं. हो.
आता याच्यामध्ये असाध्यचे असाध्य रोग पण ते गोमातेवर जर श्रद्धा असेल तर ते बरे होत असतात.
हं.
तर ज्याच्यामध्ये डायबिटीज आहे, म्हणजे 100% रिव्हर्स होतो तो, ब्लड प्रेशर आहे, आर्थरायटिस आहे, कॅन्सरपर्यंतचे आहे, त्यानंतर बालदमा असेल कोणाला तो पण बरा होतो.
हो.
ॲनाटॉमीचे काय प्रॉब्लेम्स असतील, स्त्रियांना सिस्टिक ओव्हरी असतात, गाठी होतात, त्या गाठी पण वितळल्या जातात, PCODचे प्रॉब्लेम क्लिअर होतात.
हं.
असे असंख्य आजार, तुम्ही फक्त नाव घ्यायचं की मला असा असा आजार आहे तर त्याच्यावरती औषधी उपलब्ध आहे.
हो. वा.
छान. जाता जाता प्रेक्षकांसाठी पत्ता आणि आपला संपर्क क्रमांक.
आपला जो स्वदेशी पंचगव्य चिकित्सालय आहे, नाशिकमध्ये जिल्हा परिषद भवन आहे, त्याच्या एक्झॅक्टली समोर स्वदेशी पंचगव्य चिकित्सालय आहे. आणि जर तुम्हाला मोबाईल क्रमांकावर संपर्क करायचा असेल तर 9371003634 हा माझा नंबर आहे. तुम्ही फोन करून पण अपॉइंटमेंट घेऊन येऊ शकता.
Okay, thank you so much sir. खरं तर इतकी प्रॉपर माहिती आपल्याला मिळाली आणि एक एक प्रश्न आणि त्याचं उत्तर असं उलगडून देऊन जर बघायला गेलं तर रुग्णातली म्हणण्यापेक्षा सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये जे शंका असतात त्याचं निरसन आपण केलेलं आहे. आणि एक गोष्ट तुम्ही एक खूप छान सांगितली सर की हे जरी आध्यात्मिक आपण त्याला एक नाव देत असतो, म्हणजे गोमूत्र असेल किंवा तुळशीचं पूजन असेल किंवा अजून बऱ्याचशा गोष्टी असतील, एक आध्यात्मिक त्याला एक गोष्ट आहेच, परंतु सायंटिफिक देखील त्याला एक महत्व आहे आणि तेच आपल्या आजारासाठी कशा पद्धतीने काम करतं हे जर बघायला गेलं तर डॉक्टर मनीष मारूंच्या या स्वदेशी पंचगव्य चिकित्सालयाच्या माध्यमातून केलं जातं. नक्कीच रुग्णांनी याचा लाभ घ्या आणि इथे येऊन एकदा मार्गदर्शन जर घेतलं तर आपल्याला उत्तम आरोग्याची गुरुकिल्ली प्राप्त होणार यात काही शंकाच नाही. Thank you so much sir, आपण वेळ दिलात आणि सगळी माहिती सांगितली.
Thank you very much.
Thank you.
Thanks.
आपल्यासोबत काही रुग्ण देखील आहेत की ज्यांना मारू सरांकडे ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्यांना गुण आलेला आहे, रिझल्ट आलेला आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल?
ॲक्च्युली माझ्या आईला डायबिटीस होता आणि बरेच दिवसापासून ॲक्च्युली ट्रीटमेंट चालू होती, परंतु गुण येत नव्हता.
हां,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांकडे आल्यानंतर त्यांनी पहिलं वाक्य मला हे सांगितलं की टाईप 2 डायबिटीस जो आहे तो पूर्णतः ट्रीटेबल आहे. बेसिकली होतं काय की म्हणजे मी स्वतःही अजून करून चाललो होतो की तो आयुष्यभर ठेवायचा आहे, फक्त गोळ्या औषध चालू द्यायची. पण जेव्हापासून डॉक्टरांकडे आलो आहे तेव्हापासून तो म्हणजे शुगर जी आहे ती हळूहळू कमी होत चालली आणि ग्रॅज्युअली आता आम्ही अशा लेवलला आलो आहे की म्हणजे आम्हाला पण असं वाटायला लागलं की येस, येत्या काही दिवसांमध्ये डेफिनेटली तो निघून जाईल. आणि she is very fit and fine on the other hand, म्हणजे खूपच चांगलं तिला फील होत आहे. त्याच्यामुळे I am really satisfied with the treatment असं मी डेफिनेटली सांगेन.
thank you.
<clears throat> या, ठीक आहे ना? हां.
Yes. <laughs>
आपलं पूर्ण नाव सांगा.
रमेश काळू लिलके, मखमालाबाद.
आपण ज्यावेळेस पंचगव्य चिकित्सालयामध्ये आले सर्वात पूर्वी, तर कुठला आजार होता?
हो. शुगर आणि डायबिटिक फूटचा प्रॉब्लेम होता.
अच्छा. आणि त्यावेळेस परिस्थिती कशी होती तुमच्या?
त्यावेळेस परिस्थिती खूपच गंभीर होती. गंभीर म्हणजे ॲक्च्युली मला ॲलोपॅथीच्या डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की पाय तोडावाच लागेल गुडघ्यापासून, परंतु मग मी ती रिस्क घेतली नाही आणि पंचगव्यच्या चिकित्सा केंद्रामध्ये मी आलो.
अच्छा, तुम्ही आल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला गव्यसिद्धांनी एक्सप्लेन केलं तर तुम्हाला काय वाटलं की ही रिस्क घ्यायला हरकत आहे का नाही?
हो. नाही, माझा तर पूर्ण आयुर्वेदावर विश्वास आहे, कारण आयुर्वेद 5000 वर्षापूर्वीचा आहे. त्यामुळं मी ती रिस्क घेतली आणि ती रिस्क सक्सेसफुल झाली.
अच्छा. आता पहिले जो तुम्हाला त्रास होता किंवा तुमची फूट होतात, जसं तुमचा पाय होता, त्याच्यामध्ये आणि 3 महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये किती फरक पडलेला आहे?
ॲक्च्युली खूपच फरक पडला. खूप म्हणजे असं म्हणता येईल की 100% फरक पडलेला आहे मला. माझी पूर्ण जी जखम होती, डायबिटिक फूटची जखम, ती संपूर्ण क्लिअर झाली 3 महिन्यामध्ये. आणि तरीसुद्धा मी त्यांच्या काही टॅबलेट असतील किंवा काही सिरप असेल, काही बंद केलेलं नाही.
अच्छा. आणि आता याच्या पुढे जो पण तुमचा प्रवास आहे, जसं तुम्ही पहिले काम करत होते, ते आता तुम्ही परत सुरू केलेले आहे का करणार आहात?
हो. मी करणार आहे, सुरू नाही केलेलं अजून, करणार आहे.
हं,
मी एक ट्रेकर आहे स्वतः आणि माझ्यावर अवलंबून कमीत कमी 50 ट्रेकर आहेत.
हं. ओके.
तर 6 महिन्यापासून ते पूर्ण घरात बसलेले आहेत, माझ्याशिवाय ते निघत नाहीत. पण आत्ता मी ठरवलं आहे, आता मला बसायचं नाही आहे, मला पुढं जायचं आहे.
अच्छा. तर आमची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमचा ट्रेकिंगचा व्यवसाय जो आहे तो परत फुलो फलो और बढ़ते रहो.
Thank you. Thank you sir, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
Star 24 Fast News Tejeshree Ukhade सह सुरेश चव्हाण, नाशिक.